रक्षक प्रतिष्ठानच्या सातारा जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची निवडी जाहीर संस्थापक अध्यक्ष सुशीलदा मोजर यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशील यांनी सातारा जिल्ह्यात खासदार उदयनराजे यांच्या नेतृत्वात विकास कामांचा याला सर्वसामान्य नागरिकांमधून रक्षक प्रतिष्ठानच्या सातारा जिल्ह्यातील निवडी जाहीर झाल्या असून आज शासकीय विश्रामगृह येथे पदाधिकाऱ्यांना नियुक्ती पत्राचे वाटप करण्यात आले समाज कार्यासाठी रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केली असून हे प्रतिष्ठान माझं कुटुंब आहे असं सांगत खासदार उदयनराजेंचा आशीर्वाद घेऊन मी समाज कार्याला सुरुवात केली आहे छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा हेच आमचे ब्रेदवाक्य असून छत्रपतींशी एकनिष्ठ राहणे हे आमचे कर्तव्य आहे भविष्यात कोणतीही निवडणूक लढवणार नाही असे सांगत प्रतिष्ठानच्या माध्यमातून तरुणांना मोफत नोकरी लावण्याचे काम करणार असून आमच्यासोबत सर्व जातीचे लोक जोडले गेले आहेत लोकांवरील होणारे अन्याय हे या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दूर करण्याचे प्रयत्न केले जाणार असून अजून नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्या जाणार असल्याचे सुशीलदादा मोजर यांनी यावेळी सांगितलं आहे फॅमिलीचे सगळ्यांचे हे जे फ्री फॅमिली माझे फॅमिलीचे सगळ्यांचे दैवत आमचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादाने हे सर्व प्रति, के चालू केलेलं आहे मी सगळं तर रक्षक प्रति प्रतिष्ठानची पूर्वी केलेली मी समाजकार्य थोडंफार समाजकार्य चालू होतं पण चार पाच वर्ष शेवटी पैसेशिवाय समाजकार्यही करता येत नाही नुसतं समाजकार्य तुम्ही करून दाखवा समाजकार्य फक्त करता येत नाही लिमिट आहे म्हणजे करता येतं पण लिमिट आहे त्यामुळे चार पाच वर्ष मी परदेशामध्ये होतो माझ्या व्यवसायानिमित्त अजून माझी व्यवसाय तिकडे चालू आहे तर मी आता समाजकार्य करण्यासाठी थोडा सक्षम मला वाटलो आणि माझ्या दैवतांना भेटलो महाराजसाहेबांना महाराज आशीर्वाद घ्यायचा महाराज डिस्कशन केलं नंतर मी समाजकार्याला सुरुवात केली तर सर्वात महत्त्वाचं माझं एक वृद्ध वाक्य आहे छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा छत्रपतींची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा म्हणजे छत्रपतींशी एकृष्ट राहणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो त्या माध्यमातून आम्ही रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करूस गावोगावी आम्ही याचं समाजकार्याचं एक जाळं निर्माण करतो सर्वात महत्त्वाचं की कोणत्याही जातीपातीमध्ये आम्ही अडकणार नाही मला सर्व जातीचे लोक मला हवे त्यामुळे सर्व जातींना घेऊन मी हे काम चालू केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मला बोलायचं म्हणलं तर औद्योगिक समजा नोकरी संदर्भात कोणाचे काम असते कोणाचे संदर्भात किंवा कोणाचे बाहेर परदेशात कोणा नोकरी हवं असतात तर फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना आपण नोकरी घेणार आहोत म्हणजे माझ्या पद्धतीने त्यांनी जेवढं होईल अनेक जगात अनेक देशांमध्ये संपर्क आहे माझा तर त्या माध्यमातून काम आम्ही चालू केलेलं आहे सगळं आणि काय ज्या ज्या आडी अडचणी येतात जे जे लोक मला भेटायला येतात महाराज साहेबांच्या आशीर्वादाने सगळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही येतो सगळ्यांच्या अडचणी सॉल्व करायचा त्यातून प्रयत्न करतो आहे तर हे रक्षक प्रतिष्ठानशी आता आम्ही थोडेफार पदाधिकारी आम्ही फायनल करतो आहे अजून बरेचसे पदाधिकारी फायनल करायचे आहेत जे काय एक सात आठ जण आम्ही फायनल केले त्यांना आम्ही आज त्यांचं नियुक्तीपत्र आम्ही देतो आहे आज आणि महाराज साहेबांच्या आशीर्वादाने सगळं हे जिल्ह्यांबरोबर सातारा जिल्ह्याबरोबर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे तर मला वैयक्तिक सुशील मोजर म्हणून मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही अनेक लोकांचे मेसेज आले अनेक लोकांचे फोन आले दादा तुम्ही पक्षात प्रवेश कुठल्या करताय का किंवा कुठं तुमची इच्छा आहे का कुठं उभं राहायची तर महाराज साहेबांनी शपथ घेऊन सांगतो मी की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही आहे जे करतो आहे मा ही माझे देवत महाराज साहेबांसाठी मी करतो आहे आणि जे माझी ही फॅमिलीची जनता आहे जे मित्रपरिवार आहे यांना कुठंतरी स्टेबल करायचं आहे यांना कुठंतरी रोजगार द्यायचा आहे यांना कुठेतरी मला औद्योगिक क्षेत्रात कुठंतरी आणायचं आहे मला यासाठी मी करतो आहे मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही इच्छा नव्हती आताही नाही आणि भविष्यातही राहणार नाही तर सगळ्यात मी क्लिअर करतो की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही म्हणून मी हे करत नाही आहे माझ्या देवतांचा आशीर्वाद घेऊन मी काम चालू केलेलं आहे मला महाराज साहेबांनी काय कायमंत्र दिलेले त्याप्रमाणे माझं सगळं काम चालू आहे जिल्ह्यामध्ये तर तुमचं सर्वात सहकार्य असू द्या हीच भावना व्यक्त करतो दादा हे पदाधिकारी निवडले त्यांचं नेमकं काम काय राहणार आहे पदाधिकारी कसं असतं की मी जिल्ह्यामध्ये चार दिवस असतो चार दिवस निमित्त बाहेर असतो म्हणजे काय पुणे असेल मुंबई असेल परदेशात असेल म्हणजे अनेक ठिकाणी व्यवसाय चालू आणि सगळे क्लिअर व्यवसाय चालू आहेत माझे तर ह्या पदाधिकारीच्या माध्यमातून काय होतं की अनेक लोक मला संपर्क साधू शकत शकत नाही प्रत्येक फोन मी अटेंड नाही करू शकत असं तर माझे जे पदाधिकारी घ्या की माझे भाऊ घ्या माझे मित्र घ्या हे सगळे यांचं काम काय किंवा मग लोकांच्या आधी अडचणी समजून गेलं ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी ठामपणे उभं राहणं आणि तो अन्याय सॉल्व्ह करून देणं हे पदाधिकाऱ्याचं काम